ओबीसींबाबत मांडत असलेल्या भूमिकेवरून छगन भुजबळ यांची पक्षातच कोंडी होत असल्याचं चित्र आहे. सगळे सोयरे हे कायद्याच्या कसोटीत अजिबात टिकणार नाही, ही प्रतिक्रिया छगन भुजबळ यांची आहे. मात्र छगन भुजबळ यांची भूमिका ही पक्षाची नाही, ती समता परिषदेची भूमिका आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते prafulpatel यांनी केलं. तर कुणाला काहीही वाटो ही भूमिका मांडत राहीन असं प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी दिलं.
माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे.
आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही. ते समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका म्हणतात.
नसेल छगन भुजबळची आहे ना, बस ही भूमिका छगन भुजबळची आहे. काय ती कुणाला पटो न पटो, मला त्याची काही कर्तव्य नाही. 35 वर्ष मी या ओबीसीसाठी लढतो, यापुढे सुद्धा लढणार.